11 वर्षांनी निकाल आला, न्याय मिळाला? गुन्हेगारांना शिक्षा, सूत्रधार कधी सापडणार? राज्य सरकार उच्च न्यायालयात जाणार? तब्बल 11 वर्षांनंतर डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रकरणी निकाल जाहीर करण्यात आला. यात 2 आरोपी दोषी आढळले तर तिघांना निर्दोष मुक्त करण्यात आलं. दाभोलकर खून प्रकरणी सचिन अंदुरे आणि शरद कळसकरवर गुन्हा सिद्ध झाला. त्यामुळे दोघांना जन्मठेपेसह 5 लाख रुपयांच्या दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. तर वीरेंद्र तावडे, संजीव पुनाळेकर, विक्रम भावे यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. दरम्यान कटामागचे सूत्रधार अजून मोकाट आहेत. याकडे डॉक्टर दाभोलकरांची मुलं हमीद आणि मुक्ता दाभोलकरांनी लक्ष वेधलंय.
एक भाग या निकालातला आहे की दोन जे संशयित मारेकरी होते त्यांना शिक्षा झालेली आहे, जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. ही निश्चितच महत्त्वाची बाब आहे. पण जे तीन जण ज्यांचा या खुनाच्या कटामध्ये सहभाग होता आणि त्याच्या मागचे जे सूत्रधार आहेत ते अजून पकडले गेलेले नाही आहेत. त्याच्यामुळं त्यांना शिक्षा व्हावी याच्यासाठी उच्च न्यायालयात आम्ही जाऊ आणि त्याच्या मागचे जे सूत्रधार आहेत त्यांना पकडलं जावं याच्यासाठी देखील ही लढाई चालू राहील.
आता तुमची पुढची स्टेप काय असणार आहे? तुम्ही लगेच उच्च न्यायालयात जाणार आहे?
हां, याच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये आम्ही याचिका दाखल करू.
सीबीआयच्या चार्जशीटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा एका व्यापक दहशतवादी कटाचा भाग आहे हा खून. तर व्यापक दहशतवादी कटाचा भाग म्हणजे ज्याला कुणीतरी मास्टर माइंड आहे ना, तर ते सीबीआयने शोधणं गरजेचं आहे.
या प्रकरणी राज्य सरकारनं पुढच्या कोर्टात जायला हवं असा सल्ला शरद पवारांनी दिला.
हा ठीक आहे, आता हा न्यायदेवतेचा निकाल आहे. काहीतरी दाभोलकरांना किंवा त्यांच्या आत्म्याला न्याय मिळाला.
तुम्ही मुख्य सूत्रधार मोकळा सोडलाय, पण सर मुख्य सूत्रधार निर्दोष सोडलाय आणि जे शूटर आहेत त्यांना जन्मठेप दिली, हे कसं?
त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने अपील करावं की जर तुम्ही म्हणता सूत्रधार सुटले असतील तर राज्य सरकारने अपील करावं आणि ही भूमिका हायकोर्ट सुप्रीम कोर्टात मांडावी.
तर दाभोलकर कुटुंबियांना जी मदत हवी ती करायला आम्ही तयार आहोत असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलंय.
न्यायालयाच्या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि दाभोळकर कुटुंबियांना ते न्यायालयावर विश्वास होता, तो विश्वास न्यायालयाने सार्थ केला आणि जे याच्यामध्ये आरोपी होते त्यांना शिक्षा दिलेली आहे.
याचं न्यायालयाच्या निर्णयाचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि दाभोलकर कुटुंबियांना यापुढे जी काही मदत लागेल ती नक्की शासन त्यांच्यासोबत राहील अशा प्रकारची ग्वाही देतो.
डॉक्टर दाभोलकर हत्येप्रकरणी आता दाभोलकर कुटुंबीय हायकोर्टात दाद मागण्याची तयारी करतायत.
डॉक्टर दाभोलकरांच्या मारेकऱ्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली, मात्र या कटाचे मुख्य सूत्रधार अजून मोकाटच आहेत. त्यामुळे तब्बल 11 वर्षानंतर या खटल्याचा निकाल लागला असला तरी डॉक्टर दाभोलकरांना न्याय मिळाला का हा प्रश्न कायम आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, zee 24 taas, Pune.